बीड जिल्हा वकील संघाची नुकतीच नवीन कार्यकारिणी आत्ताच घोषित झाली आहे आणि या कार्यकारिणीमध्ये अनेक मान्यवरांना, तरुण चेहऱ्यांना, नव्या चेहऱ्यांना देखील संधी भेटली आहे. अगदी मला असं वाटतं की आपण जर चांगलं काम केलं, चांगल्या प्रकारे आपण आपल्या कार्याची छाप टाकली तर आपले बांधव पसंत करतात, निवडून देतात आणि मग एक जबाबदारी वाढली असते. काही लोक असे असतात की ते येतात, ते पाहतात आणि ते जिंकतात सुद्धा. असंच एक व्यक्तिमत्व आहे ॲडव्होकेट गिराम साहेब. साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन आणि मला विचारावंसं वाटतं की तुमची जी निवड झाली आहे त्या निवडीच्या अनुषंगाने तुमची काय भावना आहे, काय प्रतिक्रिया, काय सांगाल नेमकं?
बीड जिल्हा वकील संघाची 14 ऑगस्ट 2024 रोजी जी का निवड वकील संघाची बारची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये दोन पॅनल म्हणजे इलेक्शनमध्ये उभा होते. एक परिवर्तन पॅनल होता आणि एक आमचा एक एकता पॅनल म्हणून जो उभा होता. त्यापैकी त्याच्या अध्यक्षपदासाठी आमच्या पॅनलमधून ॲडव्होकेट येवले, उपाध्यक्षपदासाठी वाघमारे साहेब, सचिवपदासाठी यासेर पटेल, सहसचिवपदासाठी वीरेंद्र थिगळे, कोषाध्यक्षपदासाठी मी ॲडव्होकेट धनंजय चंद्रकांत गिराम, महिला प्रतिनिधी छाया वाघमारे मॅडम आणि ग्रंथपाल सचिव म्हणून भीमा जगताप असे आम्ही सर्व 7 उमेदवार उभा होतो. परंतु जे याच्या पहिले कधीच नाही झालं आमच्या बीड वकील संघाच्या निवडणुकीत, जिथपर्यंत माझा अनुभव आहे तिथपर्यंत सांगतो की यावेळेस आम्हाला जसे महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री आहेत तसे बीड जिल्हा वकील संघ बारला यावेळेस 2 उपाध्यक्षांची निवड झालेली आहे. समान मतं पडल्यामुळं हा दोघांच्या सामंजस्यातून घेतलेला निर्णय आहे की पहिले 6 महिने <clears throat> हे आमच्या पॅनलमधील NP Waghmare यांना देण्यात आले व एक परिवर्तन पॅनलचे अविनाश गडगे साहेब यांना नंतरचे 6 महिने देऊन म्हणजे दोघांचीही त्याच्यामध्ये
तुमची कोषाध्यक्षपदी निवड झाली आहे. मला असं वाटतं की या निवडीचं स्वागत सर्वदूर होत आहे, नाही का?
हो हो,
अगदी वेगवेगळ्या माध्यमातून लोक फोन करतायत, पेपरला आलेला आहे आणि आता खरं तर हा चेहरा पूर्ण जिल्ह्याला आता परिचय झालेला आहे, नाही का?
सर्व सर्व
मला एक साहेब विचारावंसं वाटतं की आत्ता ही निवड आहे, जबाबदारीची तुम्हाला जाणीव नक्कीच असेल, नाही का? तर काय सांगाल नेमकं आणखी या माध्यमातून काय काम करायचं? कारण आतापर्यंत काय होतं की क्लायंट यायचा, भेटायचा, त्याला न्याय देणं हे सुरूच होतं.
हो.
आता आणखी एक जबाबदारी म्हणजे तीच आपल्या पूर्णपणे वकील संघाची, वकील बांधवाची सुद्धा.
आता याच्यामध्ये कोषाध्यक्षपदाची माझी निवड म्हणून कोषाध्यक्षमधून माझी निवड झालेली आहे. त्याच्यामध्ये आता जे काही निधी असतो वकील संघासाठी येणारा, तो वकिलांच्या वेलफेअरसाठी कसा योग्य प्रकारे त्याचा यूज करता येईल, तो कसा एक्सपेन्सेस त्याचे करता येईल, याच्यावर आमची कार्यकारिणी जी नूतन कार्यकारिणी आहे ती नक्कीच त्याच्यासाठी प्रयत्नशील राहील.
गिराम साहेब, वकील होणं हे अगदी ठरवून होतं का अगदी अपघाताने का अगदी मनातून इच्छा अशी होती? काय नेमकं कारण ठरलं की तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात?
माझं वैयक्तिक जर पाहिलं तर मला ॲक्च्युली फूड टेक्नॉलॉजी करायची होती आणि मी ह्या क्षेत्रामध्ये अपघाती आलेलो आहे.
अच्छा, बरं.
म्हणजे <laughs> काही माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं मला की तू फूड टेक्नॉलॉजी करून काय करणार आहे, तू इथलं बीडचं म्हणजे तुमची प्रॉपर तुम्ही बीडचे आहे, तुमचं वकील क्षेत्रामध्ये कुणीच नाही आहे, तर तू वकिली का नाही करणार?
अच्छा,
तर मग त्यानंतर फक्त चौकशी म्हणून मी बीडच्या लॉ कॉलेजला गेलो आणि त्यानंतर तिथलं ते प्रॉस्पेक्टस वगैरे फॉर्म घेतले आणि भरले. आणि 2 वर्ष बीडमध्ये मी बीडच्या जे आता स्वातंत्र्य सेनानी आवरगावकर लॉ कॉलेज आहे ते पहिले ह्याचं मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचं जे कॉलेज होतं आहे आणखीन पण, त्याच्यामध्ये 2 वर्ष शिक्षण घेतलं व त्यानंतर मी BSLची डिग्री झाल्याच्या नंतर थर्ड इयरला माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय संभाजीनगर येथे पुढील विधी अभ्यासासाठी तिथं ॲडमिशन घेतलं.
मुळात तुम्ही बीडचे रहिवासी आणि अगदी आपल्या कुटुंबात गिराम फॅमिलीमधलं कोणीही या क्षेत्रात नव्हतं नाही का?
हो, नव्हतं.
आणि तुम्हाला वाटलं की चला आपण जाऊया तिथं, परंतु तुम्ही नुसते आला नाहीत. असं वाटतं की कधी कधी काही गोष्टी, काही स्क्रिप्ट देवाने अगोदर लिहिलेल्या असतात नाही का?
नक्कीच.
तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं आणि तुम्ही जिंकला आणि फार कमी वेळामध्ये तुम्ही एक वेगळी अटॅचमेंट तयार केली. मला असं वाटतं की अटॅचमेंट करणं, तयार करणं प्रत्येकाला जमत नाही. आपल्याला जे जमलं त्याचं काय कारण ठरलं की इतका लवकर तुम्ही ग्रीप घेतली?
माझ्या कसं मी माझ्या ह्या यशाचं म्हणजे जे त्याचे काही शिलेदार आहेत यशाचे, त्याच्यामध्ये माझे गुरुवर्य ॲडव्होकेट PS Rajapurkar या म्हणजे वकील संघाचे माजी अध्यक्ष.
अच्छा,
मी 2019मध्ये ज्यावेळेस पासआउट होऊन बीडला आलो त्यावेळेस मी त्यांच्याकडं ॲज अ ज्युनियर म्हणून जॉईन झालो. त्याच्यानंतर आणि ऑलरेडी त्यांच्याकडं सिव्हिल मध्ये खूप जास्त काम आहे, त्याच्यामुळे सर्व बारच्या वकिलांची कॉन्टॅक्ट वाढत गेला, सर्वांशी बोलणं चालणं वाढत गेलं आणि एक इमेज होती माझी की म्हणजे मला जरी कुणी जास्त बारमध्ये नावाने ओळखत नसले की एक राजापूरकर सरांचा ज्युनियर म्हणून माझी सर्वत्र ओळख होती आणि त्याचा ह्या निवडणुकीमध्ये मला निश्चित फायदा झालेला.
निश्चितपणे मला असं वाटतं की गुरु जर चांगले भेटले, मार्गदर्शक चांगले भेटले, ॲडव्होकेट राजापूरकर साहेब, की ज्याने तुम्हाला चांगला मार्ग दाखवला नाही का, मार्ग दाखवणारा मार्गदर्शक आणि तो गुरुसुद्धा.
हो हो
आपल्याला गुरु चांगले लाभले. मला असं वाटतं की गुरु हे सदा सर्व काळ श्रेष्ठ असतातच, परंतु शिष्याने किती शिकायचं हे शिष्यावर डिपेंड आहे.
हो.
तुम्ही उत्तम शिष्यसुद्धा आहात, चांगलं शिकलात आणि एक नाव कमवलं. आता साहेब विचारावं असं वाटतं की काय नेमके ध्येय पुढचे काय आहेत आता? म्हणजे तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की हे रुकनेवाला नाही आहे, <laughs> तर काय वाटतं नेमकं?
नाही, सर्वांनाच वाटतं हे रोखण्यावाला नाही आहे.
<laughs>
म्हणजे आता इथं म्हणजे ही तर माझे म्हणजे आयुष्यातली मी म्हणजे शाळेच्या जीवनापासून, शालेय जीवनापासून आता मी म्हणजे पहिली निवडणूक आहे की त्याला मी उभा राहिलो नाही, एवढ्या घवघवीत यशाने माझा विजय झालेला आहे. तर याच्यानंतरही वकिलांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आमची पूर्ण कार्यकारिणी आणि मी सदैव प्रयत्नशील राहू आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन याच्यापेक्षा उच्च पदासाठी इलेक्शनमध्ये उभा राहण्याचा नक्की प्रयत्न.
ॲडव्होकेट धनंजय गिराम, मला असं वाटतं की धनंजय हे नाव थोडं जरा वेगळ्या धाटणीचं आहे. इथं धनाचा लोभ नाही, परंतु जय आहे आणि जिथं जय असतो ती व्यक्ती थांबत नसते. अगदी पहिल्यापासूनच इच्छा होती की आपल्याला काहीतरी चांगलं करायचं बुवा, नाही का, आपल्याला आपल्या कुटुंबाचा आधार व्हायचा आहे, आपल्या समाजाचा आधार व्हायचा आहे आणि चार लोकांनी म्हणावं की अरे चांगला करतोय, नाही का. हे जर डोक्यात ठेवलं तर प्रत्येक तरुण या देशामध्ये एक विशिष्ट उंचीवर गेल्याशिवाय राहत नाही. कारण तुमच्या मनामध्ये जर अगोदरच भीती असेल की आपलं कसं होईल, आपलं जमेल का, अगदी प्रत्येक गोष्ट जमते. साहेबांना जायचं होतं वेगळ्याच ठिकाणी, परंतु आले वेगळ्याच ठिकाणी, परंतु जिथं जाल तिथं आपल्या नावाने टाळी वाजली पाहिजे, आपला जय जयकार झाला पाहिजे. कारण लोक टाळ्या तेव्हाच वाजवतात जेव्हा तुमचं काम चांगलं होतं, तुमची भूमिका चांगली होते. कारण उत्तम भूमिका करणारी व्यक्ती ही सर्वांनाच प्रिय असते. साहेब, मी एवढंच सांगेल की तुमचा प्रवास सुरू झाला आहे आता, नाही का, it's just beginning. आणखी फार लांब जायचं आहे आणि तुमच्या लांब पल्ल्यासाठी, अगदी यशाच्या शिखरावर जाण्यासाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने कोटी कोटी शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी बीड जिल्हा वकील संघाचे नवनिर्वाचित कोषाध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट धनंजय गिराम यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.